कोई कस्टमर के वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला।
हा तरी मराठी पाहिजे ना भाऊ समजायला.
हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रात
बोल रहा है मराठी में बात करो, महाराष्ट्र में रहते.
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे पहिलं. मराठी इम्पॉर्टंट नाहीये.
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हा, मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है, नहीं है मराठी इम्पोर्टेंट.
हा,
गेल्या अनेक महिन्यांपासून मुंबईत भाषिक वाद चांगलाच पेटल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, मुलुंड, बोरिवली, नालासोपारा या ठिकाणी झालेला भाषिक वाद आणि त्याचे व्हायरल झालेले व्हिडिओ आपण पाहिले असतील. आता असंच आणखी एक प्रकरण मुंबईच्या चारकोपमध्ये पाहायला मिळालं. चारकोपमधील airtel च्या गॅलरीत कर्मचारी असलेल्या तरुणीने मराठीत बोलण्यास नकार दिल्याचा प्रकार समोर आला आहे. नेमकं काय घडलं याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. कांदिवलीतील चारकोपमधील airtel कस्टमर केअरच्या गॅलरीमध्ये एक मराठी तरुण त्याची समस्या घेऊन गेला होता. त्यावेळी तेथील महिला कर्मचाऱ्याने त्याच्याशी उद्धट वर्तन केलं. संबंधित महिलेला मराठीतून बोलण्यास सांगितलं असता तिने हिंदीतून आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर या तरुणाने व्हिडिओ काढला, ज्यामध्ये त्याने महिलेला नीट बोलण्यास सांगितलं. त्यावेळी या महिलेनं उडवाउडवीची उत्तरं दिली. ती वरिष्ठांना सांगत होती की हा व्यक्ती मला सांगतो की महाराष्ट्रात आहात तर मराठी बोललं पाहिजे. त्या तरुणानं मराठीचा आग्रह कायम ठेवला तर त्यावेळी ती महिला हुज्जत घालत म्हणाली की का आलं पाहिजे मराठी, असं कुठे लिहिलंय?
इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला समजेल.
ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा, एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये.
मेरे को बराबर है कैसे बोलना है, आप कैसे बात करो, आप देखो पहले.
ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला पण त्याच्याशी नीट बोलला नाहीत. माशी नीट बोलून जावा ना. इकडे airtel गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला, तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, देखो एक कस्टमर के वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, बैठो आप.
हा, बोलवा. हा, काय
मैं बोल रहा हूँ जो मराठी में बोलना है, रहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो.
मग मराठीत आलं पाहिजे, आलंच पाहिजे मराठी, आलंच पाहिजे मराठी.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा नहीं है ऐसे बोलूंगी.
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा, हा, काय असं बोल?
हाँ, बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे काय हे?
क्या?
तुमच्या मालकीचं आहे का?
क्या? क्या बोल रहे हो?
काय म्हणजे मालकीचं तुमच्या?
क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय.
नहीं समझ रहे हैं मुझे, क्या बोल रहे हो आप?
मग मराठी समजून घ्यायचं.
आप मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो?
मराठी समजून घ्यायचं.
नहीं, नहीं समझ रहे मुझे, नहीं समझ रहे.
नाही. मग प्रॉब्लेम तुमचा आहे. मराठीच आलं पाहिजे.
नहीं, क्यों, मेरी क्यों प्रॉब्लम है?
मग कोणतरी मराठी पाहिजे ना मग समजायला.
हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रात
बोल रहे हैं मराठी में
क्या प्रॉब्लम क्या बताइए
इकडे या सर तुम्ही.
बात करो, महाराष्ट्र में रहते.
इकडे या, इकडे पहिलं.
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला.
नहीं आती मराठी,
तुम्ही इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
हिंदी में
मगासून मला मी यांना म्हणतोय, मला ओरडून बोलतायत, मला ओरडून सांगतायत.
प्रॉब्लम क्या है आपका?
आप क्या बोल रहे हो नहीं समझ रहे, हम लोग को नहीं समझ में आ रहा है.
पहिला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
मुझे अच्छे से आता है.
भाई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत, मला बिलिंग नाही करायचं, नाही बसायचं नाही मला.
आओ भाई,
त्या मॅडमला पहिला नीट बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे रहे हैं.
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला, मैंने बराबर बोला मेरे
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व सर, आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है पद्धत है,
हा,
चाहिए करके देते हैं.
तभी बोल रही हूँ.
मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हा, मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
कब से यही बोल रहे, महाराष्ट्र में रहे तो मराठी बोलो.
तुम्हाला तरी माहित आहे का
ये कौन सा राइट है भाई बोलने का
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए मैडम?
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
तुम्हारा?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
आपको नहीं करना है,
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है,
हा,
छोड़ दो, टाइम रहने दो उनको.
नहीं है मराठी इम्पोर्टेंट. सबको मराठी आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, मराठी इम्पॉर्टंट.
प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
कोई तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का, आपको वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हा हा, क्यों बना रहे मतलब उनको पहले बताने की तजवीज बताओ.
तो आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व करके दे रहे
हाँ, तो अरे
नाही
हैं.
महाराष्ट्र में तो मराठी नहीं आना चाहिए.
हा
हाँ?
क्या हो गई उसमें?
अरे तो ये देखो, ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते हैं सर, मराठी
मानते नहीं तो फिर आपको आप हायर करो.
हा, मराठी आलंच पाहिजे. हा, इम्पॉर्टंट आहे, पहिला
कंपनी को बोलते.
और ऐसे ना, और उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है.
त्यांना सांगा.
मैं देख रहा हूँ कब से आके रुका हूँ.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे.
उनको उनका प्रॉब्लम सॉल्व किए
आप आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो, उसका फुटेज छोड़ दो, सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या कैसे बात कर रहे हैं?
हाँ, मैं देख रहा हूँ, मैं देख रहा हूँ, मैं जब से आया तब से देख रहा हूँ.
क्या मैंने काय बोललो, काय बोललो अभी?
आप पहले पूरी बात सुनो ना, फिर बीच में आप
ये तो हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या? आधे घंटे से बैठा हूँ मैं इधर, मेरा भी फुटेज चेक करो.
हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
दरम्यान या संपूर्ण प्रकरणाची दखल शिवसेना ठाकरे गटाचे राज्य संघटक अखिल चित्रे यांनी घेत थेट मुंबईतील एअरटेलच्या मुख्य कार्यालयात जाऊन या संदर्भात जाब विचारला. एअरटेलच्या गॅलरीमध्ये मराठी कर्मचारी ठेवण्यास काही हरकत आहे का, असा सवाल त्यांनी विचारला. या संदर्भातील व्हिडिओ त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट केला आहे.
विषय पत्र देतो काय बघा.
वाचलेला पूर्ण. आपल्याकडे airtelच्या गॅलरीमध्ये बघा, वर्ण चौथी लाईन airtelच्या गॅलरीमध्ये आणि कॉलिंग याच्यामध्ये मराठी तुम्हाला एम्प्लॉय ठेवायला प्रॉब्लेम आहे काय? airtelला काय प्रॉब्लेम नाही. मग असं का वारंवार होत आहे की airtelच्या गॅलरीमध्ये मराठी बोलणारे मुलं किंवा मुली नसतात? काय रिझनिंग काय तुमच्याकडे काय असेल ना की कशाला मराठी मुलं मुली गॅलरीत आहेत आहेत.
आमच्याकडे मराठी लोक आहेत, नाहीत असं नाही आहेत.
मग आता जो काल प्रकार घडला त्या गॅलरीमध्ये एकही मराठी बोलणारा कोणी नव्हता
ते आता चेक करायला लागणार आम्हाला, म्हणजे का झालं नाही किंवा असं
का? airtelच्या दिल्लीच्या प्रशासनाला अशी इच्छा आहे की airtelचं एकदा असं आंदोलन झालं होतं, काचा फुटलेला, तसं फुटल्यानंतरच काय काय माहितीये का, एअरची टेल खेचून त्याला जमिनीवर आणायचं का?
नाही, नाही, असं काही नाही.
मग असं काही नाहीये, मग कशासाठी थांबलाय तुम्ही? टेलिकॉलिंगवर मी तुम्हाला एक उदाहरण आत्ता देतो. आत्ता तुम्ही तुमच्या फोनवर ज्याचा तुम्ही चॉईस घ्या, इकडे कोणाचा फोन लावायचा आहे, मी airtelवर फोन लावतो आता, आणि ऑप्शन आहे 1 दाबा, 2 दाबा मराठीसाठी आणि 3 दाबा हिंदीसाठी, बरोबर? मी आत्ता फोन लावतो, मी तुमचा सबस्क्रायबर आहे, मी आत्ता फोन लावतो airtelच्या ह्याला आणि मी ना चॉईस घेईन इंग्लिशचं, मराठी प्राधान्य आहे पण मी इंग्लिशचा चॉईस घेतो, ठीक आहे? तरी बोलणारा हिंदीत बोलेल किंवा बोलणारी हिंदीत बोलेल. बघायचं आत्ता डेमो देतो तुम्हाला. का असं होतं?
मला असं वाटतं की ते आवश्यकता आहे. आपण याच्यावर आम्ही बघू की याच्यामध्ये आपण काय काय करू शकतो.
कसली आवश्यकता नाही.
म्हणजे आता तुम्ही जे प्रूव्ह करायचं ते कशाला असं प्रूव्ह करायचं.
अरे प्रूव्ह करायला म्हणजे मग त्याच्यामुळे मराठी मुला मुलींना एम्प्लॉयमेंट नाही मिळत ना. नेहमी नेहमी परत परत airtelला येऊन हेच थोडी सांगत बसणार. काय माहितीये का तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का की महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती तुमचं सबस्क्रायबर आहे की नाही, सबस्क्रिप्शन आहे की नाही महाराष्ट्रात? मग महाराष्ट्रात जर मराठी बोलणारे असंख्य तुमचे सबस्क्रायबर आहेत तर तुम्हाला असं हवंय का की आम्ही एक मोहीम चालू करावी आणि महाराष्ट्रात तुम्हाला पोर्ट आउट व्हावं आणि सगळ्यांनी दुसरं कुठलं तरी घ्यावं? महाराष्ट्रात जर मराठीवर तुम्ही अशा प्रकारे भेदभाव करत असाल तर महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये तुमचे एकही गॅलरी ही दिसणार नाही यापुढे.
दरम्यान मराठी विरुद्ध हिंदी हा वाद दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटासह मनसे देखील या संदर्भात काही भूमिका घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.